चला, नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत करतो Gajanan Rathod sir या युट्यूब चॅनलवरती. मित्र हो, 1 जानेवारी ते 10 नोव्हेंबर पर्यंत खास तुमच्यासाठी मुंबई शहर पोलीस भरती उपयुक्त IMP चालू घडामोडी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. ती म्हणजे महासंग्राम असं आपला राहणार आहे. आपलं टार्गेट राहणार आहे जवळपास 500 क्वेश्चनचा. म्हणून चला तर मित्र हो, वेळ न वाया घालता चालू विषयाला सुरुवात. पहिला प्रश्न पहा. महाराष्ट्र राज्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा जो कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार आहे तो कुणाला प्रदान करण्यात आला? तो म्हणजे गुलजार यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचं उत्तर काय असणार आहे? गुलजार. चला तर मग समोरचा प्रश्न फास्ट होत असेल तर काही विषय नाही, पण कमी वेळेत जास्तीत जास्त प्रश्न मी तुम्हाला देणार आहे. चला, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी नोडल एजन्सी म्हणून कोणत्या विभागाला मान्यता देण्यात आलेली आहे? ती मान्यता म्हणजे भारतीय डाक विभाग यांना मान्यता देण्यात आलेली आहे. चला तर मग समोरचा प्रश्न पहा, कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय नोंदविला? तर तो नोंदविला आयर्लंड. कोणी नोंदविलेला आहे? पहा, कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय नोंदवला आहे? तर तो आहे आयर्लंड. कोण आहे? आयर्लंड. महत्वाचा प्रश्न आहे, आयर्लंड महत्वाचा, लक्षात ठेवा. चला तर मग समोरचा प्रश्न आता पहा, प्रो कबड्डी लीग स्पर्धा 2024 ची अजूनही आहे सुरू. पहा, 2024 चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेले आहे? तर ते आहे पुणेरी पलटण. कोणी आहे? पुणेरी पलटण. महत्वाचा आहे प्रश्न, पुणेरी पलटण. चला तर मग समोरचा प्रश्न पहा, पाचवा प्रश्न, अनसीनड कव्हर्स या पुस्तकाचे लेखक कोणी केले? तर पहा कोणी केले आहे, तर लक्षात ठेवायचा याच्यामध्ये गौतम भाटिया. कोण आहे उत्तर? गौतम भाटिया यांनी काय केलं, जो अनसीनड कव्हर्स या पुस्तकात लेखन केले आहे हा आहे गौतम भाटिया. लक्षात ठेवायचं, हे गौतम भाटिया. चलायचं मग समोरचा प्रश्न, स्वीडन हा देश नाटो या संघाचा कितवा सदस्य बनला आहे? स्वीडन हा महत्वाचा प्रश्न आहे. तर तो 31वा. कितवा? 31वा प्रश्न. पहा, लक्ष द्या. चला तर मग समोरचा प्रश्न, पहा, वाचा आणि लक्षात घ्या. पहा, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने स्वयं प्लस पोर्टल लॉन्च केले आहे? पहा, स्वयं प्लस पोर्टल, हा स्वयं प्लस पोर्टल आहे. तर कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने असा प्रश्न जर तुम्हाला केला तर त्याचं उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. कोणी? शिक्षण मंत्रालय याचं उत्तर आहे. चला मग समोरचा प्रश्न पहा, कोणता देश हा भारताची जन औषधी योजना स्वीकारणारा, भारतातील जन औषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला? तर तो देश आहे मॉरिशस. कोणता आहे? मॉरिशस. कोणता देश आहे? मॉरिशस. त्यांनी काय केलं? मॉरिशस हा देश भारताची जन औषधी योजना स्वीकारणारा पहिला देश ठरला आहे मॉरिशस. पहा, नंतरचा प्रश्न, कोणते कलम हे राज्यघटनेचा आत्मा असून नागरिकांचे स्वातंत्र्य सर्वोच्च आहे असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे? तर कोणते कलम आहे? तर ते कलम आहे 21. पहा, 21 कलम हे राज्यघटनेचा आत्मा असून नागरिकांचे स्वातंत्र्य सर्वोच्च असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने काय केलेला आहे? दिला आहे. तर ते आहे 21 कलम. चला तर मग समोरचा प्रश्न. चला पहा, पहा, भारतीय नौदलात कोणते नवीन हेलिकॉप्टरचा समावेश होणार आहे? तर कोणते हेलिकॉप्टर समावेश होणार आहे? तर त्याचं उत्तर आहे, लक्ष द्या, MH-60R Sea Hawk. काय आहे? MH-60R Sea Hawk. पहा, नंतरचा प्रश्न, समोरचा प्रश्न, समुद्र लक्ष्मण 2024 हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? पहा, समुद्र लक्ष्मण, लक्षात ठेवा, समुद्र लक्ष्मण 2024, समुद्र लक्ष्मण 2024 कोणत्या देशात जो युद्ध सराव आहे, म्हणजे युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे असा प्रश्न तुम्हाला केला तर याचं उत्तर आहे मलेशिया. याचं उत्तर काय आहे? मलेशिया. चला मग समोरचा प्रश्न पहा, वर्ल्ड अथलेटिक्स चॅम्पियनशिप 2027 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? कोठे आयोजित करण्यात येणार आहे? पहा, वर्ल्ड अथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024 कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे चीन. कोठे? तर याचं कुठे आयोजित करण्यात येणार आहे? जे वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे तर ते कुठे आहे? तर ते आहे 2027 चा, तर कुठे? चीन येथे आयोजित करणार आहे. चला तर मग समोरचा प्रश्न, हे चित्र महत्वाचं आहे. पहा, घर आहे, माणूस हसून राहिला. बघा, चला, प्रश्न असा आहे, इंदिराम्मा आवास योजना कोणत्या राज्यात? पहा, इंदिरा आवास जे आहे ते कोठे आहे? तर ही योजना कोणत्या राज्यात आहे? कोणती? इंदिरा अम्मा. हे इंदिरा अम्मा तर कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे तेलंगणा. कोणत्या राज्यात आहे? पण इंदिरा आवास योजना. आलं लक्षात? पहा, चला तर मग समोरचा प्रश्न बघा, फोटो बघून घ्यायचा आणि लगेच प्रश्नाकडे वळायचा. प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील सर्वात मोठा सण पहा चपचार, कोणता सण? चपचार कुट महोत्सव, चपचार कुट महोत्सव साजरा करण्यात आला आहे. चपचार कुट महोत्सव, तर याचा उत्तर आहे दादा मिझोराम. कोणता आहे? मिझोराम. उत्तर बरोबर मारायचं म्हणजे मार्क गेला नाही पाहिजे. समजला असेल? चलायचं मग समोरचा प्रश्न. पहा, महिलांना गर्भपाताचा अधिकार देणारा कोणता देश जगातील पहिला देश ठरला आहे? पहा, महिलांना काय म्हटलं मी, महिलांना गर्भपाताचा अधिकार देणारा कोणता देश जगातील पहिला देश ठरला आहे? तर त्या देशाचं नाव आहे फ्रान्स. काय आहे? फ्रान्स. समजलं असेल? चला तर मित्र हो, घाई गडबड न करता म्हणजे तुम्हाला समजेल अशा भाषेत आपण काय करणार आहोत, शिकणार आहोत. चला तर मग समोरचा प्रश्न पहा. हे पहा, बोगदा आहे आणि त्याच्या ट्रेन आहे. पहा, पाण्याखालील मेट्रोचा मार्ग जगात फक्त कोठे आहे? फक्त फक्त मेट्रोचा पाण्याखाली जगात कोठे आहे? तर तो आहे पॅरिस आणि लंडन. कोठे आहे? पॅरिस आणि लंडन येथेच हा जो आहे ना बोगदा, त्याच्यात काय आहे? ट्रेन, म्हणजे पॅरिस आणि लंडन. पाण्याखालील मेट्रोचा मार्ग जगात फक्त कोठे आहे? तर पॅरिस आणि लंडन. समजला असेल? चला तर मग समोरचा प्रश्न. कोणत्या राज्यातील पर्यटन उद्योगाला चालना देण्यासाठी स्वदेश दर्शन आणि प्रसाद या योजना सुरू करण्यात आल्या? कोणत्या? स्वदेश दर्शन आणि प्रसाद या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. त्याचं उत्तर काय वाटतं तुम्हाला? तर त्याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर. काय आहे त्याचं उत्तर? जम्मू आणि काश्मीर हे त्यांचं उत्तर आहे. ते कोण म्हणजे जे पर्यटन उद्योगाला चालना देण्यासाठी स्वदेश दर्शन, बघा हे जेवढे बी स्वदेश दर्शन आहे ना आणि प्रसाद या योजना सुरू करण्यात आल्या, तर ते कुठे? जम्मू आणि काश्मीर येथे काय करण्यात आला? दर्शन, स्वदेश दर्शन प्रसाद योजना सुरू करण्यात आली आहे. समजलं असेल? चला तर मित्र हो, समोरचा प्रश्न.
बघा, कोणत्या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास वा मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास जे मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान सुरू केले आहे, तर कोणत्या सरकारने पहा मुख्यमंत्री युवा उद्यमी योजना, तर ती आहे उत्तर तुमचा उत्तर प्रदेश. कोणतं राज्य आहे? उत्तर प्रदेश. येथे काय करत सरकारने मुख्यमंत्री युवा उद्यमी योजना सुरू केलेली आहे. डेफिनेटली तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. चलायचं ना समोरचा प्रश्न पहा. याच्यामध्ये प्रश्न असा आहे की चक्षु पोर्टल कोणत्या केंद्रीय मंत्रालयाकडून लॉन्च करण्यात आला? चक्षु पहा, चक्षु पोर्टल कोणत्या मंत्रालयाकडून आला तर माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय, माहिती व तंत्रज्ञान मंत्रालय यांच्याकडून जो चक्षु पोर्टल आहे, चक्षु, हा चक्षु बघा, हे इकडे लक्ष द्या, चक्षु ध्यानात घ्यायचं, चक्षु. हा पहा, समजून राहिला. हा चलाच मग समोरचा प्रश्न. चला, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव, राष्ट्रीय युवा संसद महोत्सव हा 2024 मध्ये कोणाला प्रथम पारितोषिक मिळालेले आहे? तर ते कोणाला पारितोषिक मिळालेले आहे? तर यतीन भास्कर दुग्गल, यतीन भास्कर दुग्गल यांना काय करण्यात आलेला आहे की जो युवा राष्ट्रीय युवा संसद महोत्सवचा 2024 चा अवॉर्ड हा जो पारितोषिक मिळाला ते यतीन भास्कर दुग्गल, हे यतीन भास्कर दुग्गलला काय मिळालेला आहे? पुरस्कार प्रदान केलेला आहे. चला समोरचा प्रश्न पहा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे कोणत्या मोहिमेचे लॉन्चिंग केले आहे? तर ती मोहीम म्हणजे क्रिएट ऑन इंडिया ही मोहीम त्यांनी काय केलं आहे? लॉन्च केला आहे. म्हणजे मन की बात. काय म्हणलं मी? मन की बात. समजला असेल कोणी तर कुठे? दिल्ली येथे. असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. चलायचं मग समोरचा प्रश्न. भारत आणि अमेरिका यांच्या सी डिफेंडर्स युद्ध सराव, कोण? भारत आणि अमेरिका यांच्या सी डिफेंडर्स युद्ध सराव भारतात कोठे आयोजित? भारतात कोठे? तर त्याचा उत्तर तुम्ही मारायचा पोर्ट ब्लेअर. काय म्हणायचा? पोर्ट ब्लेअर येथे भारत आणि अमेरिका यांच्या सी डिफेंडर्स युद्ध सराव काय झाला? संपन्न झाला आहे. समोर प्रश्न मिस वर्ल्ड 2024 स्पर्धेची विजेती कोण ठरली आहे? मिस वर्ल्ड, तर तिचं नाव काय आहे असाही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचा उत्तर आहे क्रिस्टिना पिस्कोवा. क्रिस्टिना पिस्कोवा ही क्रिस्टिना पिस्कोवा याचं काय आहे? उत्तर आहे. आणि ती मिस वर्ल्ड 2024 ची विजेती ठरलेली आहे. समोरचा प्रश्न बघा, अरुणाचल प्रदेशातील जगातील सर्वात लांब सेला बोगदा, हा जगातील सर्वात लांब सेला बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर ते उद्घाटन झाले आहे नरेंद्र मोदी यांच्या हाताने काय झालेलं? उद्घाटन झालेलं आहे. कधी कधी तुम्हाला विचारलं जाऊ शकतो, पा सेला बोगदा हा कोणत्या राज्यात आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यात सेला बोगदा आहे. आणि या सेला बोगद्याचे उद्घाटन कोणी केलं? आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. चला तर मग समोरचा प्रश्न बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्याच राज्यात पा स्टॅच्यू ऑफ वेलोर चे अनावरण केले आहे? पा स्टॅच्यू ऑफ वेलोर चे अनावरण केले आहे, तर याचा उत्तर आहे आसाम. कोठे? आसाम येथे त्यांनी काय केलं? स्टॅच्यू ऑफ वेलोर कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला केला तर काय मारसाल उत्तर? आसाम. तर उद्घाटन कोणी केलं स्टॅच्यू ऑफ वेलोरचे? तर त्याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आणि कोठे केलं ते? आसाम येथे त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. चला तर मग समोरचा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने तृतीय पंथीय 2024 धोरण जाहीर केले? तृतीय पंथीय 2024 धोरण जाहीर केले, तर ते त्यांचं उत्तर आहे महाराष्ट्र. काय उत्तर आहे बाबा? महाराष्ट्र. ध्यानात घ्या, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने तृतीय पंथीय 2024 धोरण जाहीर केले? ते महाराष्ट्राने केले. चला तर मग समोरचा प्रश्न, हा व्यवस्थित चालू आहे. चला समोरचा प्रश्न, महतारी वंदना योजना, महतारी वंदना योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ती महतारी योजना ती छत्तीसगड राज्याने सुरू केलेली आहे. पा समजलं असेल, पा ध्यानपूर्वक पेन घ्या, वही घ्या आणि पॉइंट्स बनवा मित्रो, नक्की तुमचा काय होईल? फायदा होईल. चला तर मग समोरचा प्रश्न, भारतीय तिन्ही सेना दलाच्या जो संयुक्त भारत शक्ती युद्ध सराव, संयुक्त भारत शक्ती युद्ध सराव जो सराव आहे तो कोठे आयोजित करण्यात आला आहे, असा जर तुम्हाला प्रश्न केला तर त्याचं उत्तर आहे, त्याचं उत्तर म्हणजे पोखरण. काय आहे? आणि हे पोखरण नेमकी कोठे आहे? तर राजस्थान. लक्षात ठेवायचं, कोठे आहे? राजस्थान, म्हणून लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. चला तर मग समोरचा प्रश्न. सर्व्हिसेस फुटबॉल संघाने कोणत्या संघाला पराभूत करून, कोणता सर्व्हिसेस फुटबॉल संघाने कोणत्या संघाला पराभूत करून संतोष ट्रॉफी 2024 चे विजेतेपद पटकावलेलं आहे? तर ते पटकावलेलं आहे गोवा या संघाने. आणि तुम्हाला सहसा एखादा प्रश्न विचारला बी जाऊ शकतो की संतोष ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर फुटबॉल महत्वाचं उत्तर आहे. आणि 2024 चे विजेतेपद कोणी पटकावलं आहे? तर गोवा राज्याने. समजलं असेल. चला तर मग समोरचा प्रश्न. महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ड्राय पोर्टचे लोकार्पण करण्यात आले आहे? ड्राय पोर्टचे लोकार्पण करण्यात आलेले आहे. पा, जे आपण म्हणतो ना की एखादा ड्राय पोर्ट असतो, ट्रान्सफर असतो, तर सर्वात मोठा आहे, तर ते म्हणजे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्यात कोणत्या जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बर का ड्रायपोर्ट, हे पहा ड्रायपोर्ट आणि उद्घाटन ते कुठे? जालना येथे करण्यात आलेलं आहे. चला समोरचा प्रश्न. गोरासम कोरा महोत्सव, गोरासम कोरा म्हणा बा, गोरासम कोरा महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? गोरासम, पहा हे गोरासम हे नृत्य आहे आणि ते कुठे साजरा करण्यात येतो? तर तो अरुणाचल प्रदेश. काय म्हणायचं? अरुणाचल प्रदेश. कोणता महोत्सव? गोरासम कोरा महोत्सव. म्हणून चला तर मग समोरचा प्रश्न. कोणत्या राज्यात स्पायडर कोळी, म्हणजे स्पायडर म्हणतो आपण स्पायडरमॅन, कोळीच्या नवीन प्रजातीचा शोध लागला आहे? ते म्हणजे हिमाचल प्रदेश. ते म्हणजे कुठे? हिमाचल प्रदेश याचं उत्तर आहे. समजलं असेल. चला तर मग समोरचा प्रश्न. रणजी चषक क्रिकेट स्पर्धा 2023-24 चे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई. कोण आहे? मुंबई. 23-24 चे विजेतेपद कोणी पटकावले? रणजी चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे असाही प्रश्न केला तर क्रिकेट महत्वाचा आहे, कारण तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि 23-24 चे विजेतेपद कोणी पटकावला? मुंबईने पटकावलेला आहे. समजला असेल. समोरचा प्रश्न.
पहा, अमेरिकेच्या धर्तीवर भारत आणि कोणत्या देशात 2+2 हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 2+2 चर्चेत आयोजन करण्यात आले आहे. तर 2+2 जर आपण विचारात घेतलं तर ब्राझील. काय उत्तर मारायचा? ब्राझील. आलं लक्षात? समजलं असेल. चला तर मग समोरचा प्रश्न, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोठे सुरू झाला आहे? आणि तो भारतातील हा जो कॅफे आहे कोणता? आयुर्वेदिक कॅफे बरं का, कोणता पहिला? भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे ते म्हणजे नवी दिल्ली. कोठे? नवी दिल्ली. आता तुम्हाला सांगतो बाबा, जर कोणाला PDF लागत असेल तर मित्र हो नक्की मला MB3 म्हणून मेसेज करा. MB3 जर तुम्ही मेसेज केला मी तुम्हाला तीच PDF टाकेल. आणि MB2, MB3 किंवा MB1 जरी म्हटलं तरी तुम्हाला मोफत PDF भेटेल. तर मी शेवटून तुम्हाला नंबर देईन, त्या नंबरवर तुम्हाला हाय पाठवायचा आणि MB असं मेसेज करून आणि टाकून द्यायचा, म्हणजे तुम्हाला मलाही कळेल की तुम्हाला कोणती PDF पाहिजे आहे. आला लक्षात मित्र हो, चालू घडा संदर्भात. चला तर मग समोरचा प्रश्न, भारतात कोणत्या राज्यात पहा लॅम डिसीजचा पहिला रुग्ण आढळलेला आहे? तर तो रुग्ण म्हणजे पहा आहे आपण म्हणतो ना गोचीड, गोचीड असे ना, गोचीड, गोचिडासारखा, आणि मग असं त्यांचा डिसीज होता, असं म्हणजे प्रादुर्भाव होता त्याचा, ते म्हणजे कोठे आढळलेला आहे? तर याचं उत्तर आहे केरळ. याचं उत्तर आहे केरळ. पहा लक्ष द्या. चला समोरचा प्रश्न, जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलेले बेगुसराय हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? जगातील सर्वात प्रदूषित शहर, हा जगात बरं का प्रदूषित शहर ठरलेले बेगुसराय हे भारतातील कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न तुम्हाला केला तर याचा उत्तर आहे बिहार. कोणत्या राज्यात? बिहार. लक्षात ठेवा बिहार. चला तर मग समोर प्रश्न, ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांच्या स्मृती दिनाच्या निमित्त देण्यात येणारा जो लता दीदी पुरस्कार आहे तो कोणाला प्रदान करण्यात आला? तर तो पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचा मला उत्तर तुम्ही मित्र हो नक्की कमेंट्स मध्ये सांगा, मी सांगणार नाही. चला तर मग समोरचा प्रश्न कमेंट्स मध्ये मला सांगा. प्रश्न क्रमांक 39, सॉरी 38 उत्तर. पहा, मेगन हे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? कोणते? मेगन हे चक्रीवादळ कोणत्या देशात आले आहे? हे चक्रीवादळ आहे आणि कोणते? मेगन हे चक्रीवादळ कोणत्या देशात? तर याचा उत्तर आहे बाबू ऑस्ट्रेलिया. काय उत्तर मारसाल? ऑस्ट्रेलिया. चला तर मग समोरचा प्रश्न. त्रिनेत्र 2.0 हे ऍप कोणत्या राज्यात, त्रिनेत्र कोणत्या राज्यात पोलीस दलाने लॉन्च केले आहे? तर त्याचा उत्तर आहे उत्तर प्रदेश. काय आहे? उत्तर प्रदेश. समजला असेल. जे त्रिनेत्र 2.0 हे ऍप कोणत्या राज्यात पोलीस दलाने लॉन्च केले आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश. चला तर मग समोरचा प्रश्न. आजी थेर उत्सव, आजी थेर उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचा उत्तर आहे बाबा केरळ. कोणत्या राज्यात? तर केरळ राज्यामध्ये साजरा केला जातो. समजला असेल सर्वांना, समजत असेल. चला तर मग समोरचा प्रश्न. कोणत्या समुदायामध्ये नववर्षानिमित्त नवरोज सण साजरा केला जातो? कोणत्या समुदायामध्ये नववर्षानिमित्त नवरोज सण साजरा करण्यात येत आहे? तर याचा उत्तर तुम्हाला वाटतंय जैन, मुस्लिम, हिंदू, तर याचा उत्तर आहे पारशी. पारशी समुदायामध्ये नववर्षानिमित्त नवरोज सण साजरा केला जातो. ध्यानात घ्या, नवरोज सण हे पहा लक्षात घ्यायचं. चला याच्या समोर, चला समोरचा प्रश्न. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशांच्या ऑर्डर ऑफ the Druk Gyalpo या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर बघा ते म्हणजे सांगा भूतान. कोणत्या देशाने? भूतान. लक्षात घ्यायचं. चला मग समोरचा प्रश्न. भारतातील पहिले एकात्मिक तेल पाम प्रक्रिया युनिट कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? कोणते? पाम तेल. हा लक्षात ठेवा, पाम तेल, एकात्मिक तेल पाम आणि ते पाम तेल प्रक्रिया व्यवसाय तर कोणत्या? अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवायचा, प्रोसेसिंग बिझनेस ध्यानात घ्यायचं. चला मग समोरचा प्रश्न. भारताच्या मदतीने कोणत्या देशात आधुनिक रुग्णालय उभारण्यात आले आहे? आधुनिक रुग्णालय लक्षात ठेवायचं, आधुनिक रुग्णालय उभारण्यात येणार आहे तर ते आहे भूतान येथे, भारताच्या मदतीने बरं का. म्हणून समोरचा प्रश्न. अणुऊर्जा शिखर परिषद 2024 ची कोणत्या देशात पार पडली आहे? तर कोणत्या देशात पार पडली अणुऊर्जा शिखर परिषद? ही पहा, अणुऊर्जा शिखर परिषद ती कुठे पार पडली आहे? तर हे बेल्जियम. कुठे? बेल्जियम. याचं उत्तर आहे बेल्जियम. चला तर मग समोरचा प्रश्न.
सिंग महोत्सव हा कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? सिंग महोत्सव, हे बघा, सिंग महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर याचा उत्तर आहे गोवा राज्य. कोणत्या राज्यात? गोवा राज्यात सिंग महोत्सव काय करण्यात येतो? साजरा करण्यात येतो. पहा, लक्ष द्या मित्र हो, जर कोणाला PDF पाहिजे असेल तर नक्की मला व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि व्हॉट्सअपला हाय पाठवल्याच्या नंतर तुम्हाला PDF MB3 म्हणून हा पार्ट आहे आणि तुमचं लगभग 500 प्रश्नाचं मी टार्गेट कंप्लीट करून देणार आणि ते बी IMP. आणि जर कोणाला लागत असेल तर ह्या नंबरवरती मला नक्की हाय पाठवा, 8698521472 याच्यावरती मला हाय पाठवा आणि तुम्हाला मोफत PDF मिळवा. चला तर मित्र हो, असेच तुम्हाला प्रश्न पडत राहतील. पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.